विधानसभा आहे, तुमचा वाढदिवस आहे, आपण तुमचे कार्यकर्ता, पदाधिकारी व सर्व नागरिकांना काय संदेश द्याल?
मी माझा जन्मदिवस संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थाटात माटात साजरा करत असतात. त्याचाच भाग म्हणून आज सकाळपासून मग माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण असेल, रुग्णालयात फळ वाटप असेल किंवा ज्यांना सहारा नाही असे जे पुरुष आहेत, महिला आहेत, अशांना घोंगड्याचं वाटप असेल, जो स्लम एरिया आहे, उदाहरणार्थ गडचिरोलीमध्ये कैकाडी समाजाचा एरिया आहे, गरीब लोक आहेत, हातावर खाणं आणि कमावणं आणि खाणं अशा प्रकारचे लोक त्या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी आम्ही मसालाचा भात त्या ठिकाणी वाटप केला. असे विविध उपक्रम गडचिरोलीमध्ये राबवल्या गेलेले आहेत. संपूर्ण लोकसभा क्षेत्रात अशा प्रकारचे कार्यक्रम होत आहे. आता मी चामोर्शीला जात आहे, चामोर्शीला सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत. धानोऱ्याला जात आहे, तिथे पण काही कार्यक्रम ठेवलेले आहेत. एकंदरीत कार्यकर्त्यांच्या मनात उत्साह, माझा जन्मदिवस जरी असला आणि दरवर्षी जन्मदिवस राहतो, पण कार्यकर्त्यांच्या मनात उत्साह आणि कार्यकर्ते उत्साहानं माझा जन्मदिवस साजरा करत आहे, हे मला सांगायला खुशी होत आहे.
सर, सरकारने अनेक अनेक योजना काढलेली आहे, या जनतेपर्यंत योजना कशापर्यंत आपण पोहोचवणार?
तर पक्षाने आम्हाला एक योजना दिलेली आहे, मतदार संवाद यात्रा. या मतदार संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही विधानसभा क्षेत्रात फिरणार आहोत आणि विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावात आम्ही जाणार आहोत आणि त्या त्या यात्रेमध्ये आम्ही शासनाच्या ज्या योजना आहेत, अनेक योजना आहेत, दलित, आदिवासी, मुस्लिम, OBC, विकलांग, अन्य घटकांना, सर्व घटकांना उंच शिखरावर नेण्यात येईल, सर्व घटकांना न्याय मिळेल अशा प्रकारचं निर्णय या देशाचे लाडके आदरणीय नरेंद्र मोदी यांनी घेतलेले आहे. शिवाय राज्य सरकारनं सुद्धा अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहे. उदाहरणार्थ मुख्यमंत्री लाडली बहीण ही योजना महिलापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आहे, सरकार तर करतच आहे. शिवाय त्यांना जे गरीब लोक आहेत त्यांना सोलरचं पण प्रत्येकाच्या शेतात आणि घरी सोलर सिस्टीम त्यांना देणार आहे. शिवाय ज्या विधवा आहे, घटस्फोटित आहे, विकलांग आहे, अशा महिलांना त्यांना त्यांच्या घरी 3 सिलेंडरची योजना देणार आहे. असे विविध योजना महिलांसाठी 50% सुटीवर त्यांना बस सुरू करून दिलेली आहे राज्य सरकारने. अशा एक ना अनेक योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार राबवत आहे आणि त्याचा फायदा निश्चितच जनतेला, लोकांना होणार आहे. आणि ह्या यात्रेमध्ये, आमच्या मतदार संवाद यात्रेमध्ये हे कार्यक्रम आम्ही करणार आहे.
सर, आपण खासदारकी हारल्यानंतर पण तरी आपली जीत करण्याकरता पूर्ण कार्य सुरूच आहे, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे, हार आणि जीत हे चालत असतात. कोणी व्यक्ती वरून आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून जन्माला येत नाही, इथंच आमदार खासदार होत असतो. मी 2 टर्म खासदार, 2 टर्म आमदार होतो. अजून काय पाहिजे मला? म्हणजे जवळजवळ 20 वर्ष मी जनतेची सेवा केली आणि आज खासदार आमदार जरी नसलो तर मी खासदारासारखा आमदारासारखाच काम करतो आहे, सतत मी फिरतो आहे. त्याच्यामुळे एक संविधानिक पद जर असलं तर अजून चांगलं वेगाने काम करता येते. पण संविधानिक पद नाही आता, पण तरीसुद्धा मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल शासनाच्या योजना, काम कसं करता येईल, त्या दृष्टीने मी माजी खासदार म्हणून मी काम करणार आहे.
आज वाढदिवसानिमित्त तुम्ही वृक्षारोपण पण केलं, काय?
हो, शासनाचीच योजना आहे, एक पेड माँ के नाम. तसं दरवर्षी माझ्या जन्मदिवसानिमित्तानं आम्ही वृक्षारोपण करत असतो, पण शासनाने आम्हाला पक्षाला हा उपक्रम दिलेला आहे, कार्यक्रम दिलेला आहे की प्रत्येक बुथवर एक पेड माँ के नाम हा कार्यक्रम आपण साजरा केला पाहिजे. त्याच अनुषंगाने मी स्वतः माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा उपक्रम राबवलेला आहे आणि अनेक ठिकाणी, त्या ठिकाणी स्लम एरिया असेल, त्या ठिकाणी काहीच झाडं नाही, त्या ठिकाणी ओपन फेस असेल, अशा ठिकाणी शहराच्या मध्यभागीसुद्धा आम्ही वृक्षारोपण आम्ही कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे.
Thank you.
असेल तर मग मला आता 2 दिवस नाही आहे मी तिथे.
त्यांना सांगितलं, त्यांना बोलवलं. मीटिंग
ओके.
तिथे एक
तिकडे.
थोडा इकडे बघा.
पूर्ण मागे मागे.
पाणी आणलं का रे? पाणी दे.
आण रे बाबा.
घे म्हण लवकर.
आजच तो मोठा होणार झाड.
आणि इथपर्यंत झाडं लावून दिले.